ज्या महानुभाव पंथ आपण स्वीकारला आहे तर आपण त्याचं पालन करणं गरजेचं आहे. त्याच्यातून हा जो कार्यक्रम, हा जो सत्संगाचा जो आयोजित केला, त्या सत्संगाला आपण येतोय तर आपण आपल्या मुलांना सुद्धा आणणं गरजेचं आहे. आपल्याला धर्म आपल्यालाच आतापर्यंत समजला नाही तर आपण त्यांना काय सांगणार आहे? पण त्यांची वेळ आली आणि त्या वेळेतून भाऊंसारखं आपल्याला जे मार्गदर्शन लाभलंय तर त्या मार्गदर्शनातून आपले मुलं तयार होणार आहे. ते जर तयार झाले तर पुढं आपल्याला धर्म टिकला पाहिजे. मानव पंथ नुसतं म्हणायचे म्हणजे उपयोग नाही त्याचा काही. आपल्याला धर्म कळणं गरजेचं आहे. आतापर्यंत तो धर्म समजलाच नाही ना. फक्त काय दुःख लागलं म्हणून जायचंय, इडा व्हायचं आणि घरी निघून यायचंय. काय आपल्या आडी अडचणी देवाला सांगणं, देवाला त्या सोडवणं, बाकी व्यतिरिक्त केलं काय आपण? तर आपल्याला धर्म समजावण्यासाठी हे जे हा जो सत्संग चालला, या सत्संगाचा जवळजवळ भाऊ आता 5 ते 6 दिवसापासून इकडे सत्संग चालू. या सत्संगातून तुम्हाला.